एफ एम बँड शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. सकाळची अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्ली इथं केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तानला दिलेल्या प्रत्युत्तरानंतर ही पहिलीच मंत्रिमंडळ बैठक असणार आहे. राज्यात सध्या काही रुग्णांमध्ये कोविड आजाराची सौम्य लक्षणं आढळून येत आहे. आरोग्य विभागानं कोविड तपासणी आणि उपचाराची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. दरम्यान राज्य सरकारनं कोविड प्रतिबंधासाठी नवीन नियमावली जारी केली आहे. इन्फ्लुएन्झा सदृश ताप आणि गंभीर श्वसन आजारानं संक्रमित असलेल्या रुग्णांपैकी पाच टक्के रुग्णांची तपासणी करण्याच्या सूचना आरोग्य विभागानं सर्व आरोग्य सेवा केंद्रांना दिल्या आहे. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील मांगली चौरास इथं शेतकऱ्यांची केदार सीड्स या बियाणे कंपन्यांनी फसवणूक केल्याचं निष्पन्न झालंय. शंभर दिवसात निघणारं धानाचं केदार सीड्स कंपनीचं के एस गोल्ड बियाणं पेरणीनंतर एकशे पंचवीस दिवस होऊनही धान निघालं नाही. शेतकऱ्यांनी कंपनीला याची माहिती दिल्यानंतरही कंपनीनं शेतकऱ्यांना कुठलाही मोबदला देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची तक्रार कृषी विभागाकडे केली असून कृषी विभागानं सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा अहवाल दिलाय. त्या अहवालाच्या अनुषंगानं आता पुढील कारवाई करण्यात येते आहे. मिझोरम, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम आणि पूर्व भूतानमध्ये सततच्या पावसामुळे भूस्खलन, रस्ते अडथळे निर्माण होऊन बहुतांश भागाचा संपर्क तुटला होता. सीमा रस्ते संघटना बीआरओनं यात तातडीनं मदत आणि बचाव कार्य हाती घेतलंय. बीआरओच्या पथकांनी मिझोरममधील कचरा साफ केलाय. सिक्कीममध्ये जनजीवन पूर्वपदावर आणण्यास मदत केली आहे. तसंच अरुणाचलच्या कुरुंग इथं तीस मे नंतर झालेल्या भूस्खलनानंतर बंद झालेला दरंगा त्रिश गंगा या महामार्ग पुन्हा सुरू केलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.